मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Rashtrawadi Congress party Sharadchandraji Pawar पक्षाच्या आंदोलनाला यश. मौले हॉल ते अशोकनगर रस्त्यावर महापालिकेच्या वतीने रस्ता दुरुस्तीचे काम सुरू. गेल्या अनेक वर्षांपासून मौले हॉल ते अशोकनगरचा रस्ता खराब झालेला होता. स्थानिक रहिवासी, व्यापारी, राजकीय व्यक्ती यांनी वेळोवेळी निवेदने, अर्ज दिली होती. मात्र महापालिकेने या रस्त्याकडे दुर्लक्ष करून हा रस्ता दुरुस्त केला नाही. मात्र गेल्या दोन महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली या रस्त्यावर रांगोळी काढून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले होते. नाशिक महापालिका बांधकाम विभागाला जाग आली असून या रस्त्याच्या दुरुस्तीचे कामकाज सुरू करण्यात आले आहे. नाशिक महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ठेकेदारामार्फत या रस्त्यावर तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी करण्यात आली आहे. हा रस्ता खोदून तयार करणे गरजेचे होते. मात्र सध्या तरी नागरिकांना डागडुजीवरच समाधान मानावे लागेल ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. या रस्त्याच्या प्रश्नाविषयी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी सार्थक न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या सातपूर विभागाच्या वतीने मागील दीड दोन महिन्यापूर्वी अंबिका स्वीट्स अशोकनगर ते मौली हॉल याच्या दरम्यानचा जो रस्ता प्रचंड प्रमाणात खराब झाला आहे याच्या विरोधात एक रांगोळी आंदोलन करण्यात आलं होतं प्रशासनाच्या विरोधात. आणि ते आंदोलन नक्कीच त्या आंदोलनाचा फायदा झाला आणि प्रशासनाने त्याचा विचार करून अशोकनगर अंबिकापासनं ते मौले हॉलपर्यंतचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम या ठिकाणी आता चालू केलेलं आहे. त्या रस्त्याची डागडुजीचं जे काम आहे ते आता या ठिकाणी चालू केलेलं आहे. नक्कीच या निमित्ताने मी प्रशासनाचे मनापासून आभार मानतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सातपूर विभागाच्या वतीने हे जे आंदोलन आपण या ठिकाणी केलं होतं त्याला प्रतिसाद म्हणून प्रशासनाने हे जे काम चालू केलंय त्याबद्दल प्रशासनाचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.